बाय कर मम्मी. तवसानू जाऊ.
चिबुडात ते सगळे लोक नेतात.
हाय, आम्ही आज चाललोय. आज आमचं भावई मंदिर गोठोस 8 वर्षांनी चालू झालेलं आहे आणि आज आमची त्याच्या दर्शनासाठी मी गौरी.
काकडी लागली यावर्षी. कुठे हा काकडी काय बघूया. पप्पा येतात फिराक रोज, पप्पांका दिसणार नाही कधी, आणत नाही घराकडे येताना काकडी. ओ फोक.
वांदे केल्यान माझे वांदे. क्या तू टेलर बनेगा भाई?
आमच्या पहिल्या व्हिडिओत स्वागत असा.
पहिल्या
आमचे व्हिडिओ रोज बघा.
हां, आता सांग काय करतो?
सफेद वाटाण्याचा सामारा करतोय आणि वालीची भाजी.
व्हिडिओ म्हण.
व्हिडिओ.
व्हिडिओ काय हो बोलते?
<laughs> तो काल डॉक्टर येलो तो म्हणत होतो काय गोली गोली.
गोळी.
मॅडम येले तर सांगतात काय ते आजी तुझं शुगर 3 महिन्यात छाप कमी आतलं. त्यांका मॅडम तुम्ही बोला नको मधीत, मी त्यांका शुगरचं औषधच देऊक नाही. <laughs> मी बोलते ना तुम्ही घबरावा, ते डॉक्टर सांगता. तवडा गपच झाला मागीर. आणि 3 बाटले काढले देवक ते का ती का आणि नंतर शुगरचं औषधच देऊ नाही, मागीर दिल्यान कसला मेल्यान औषध. आणि म्हाका सांगता ती घेता पासून मी सांगले मोफत आसा जाल्यार तपासतय, तर नाही आमका रिपोर्ट काडू मग मोफत काय तुमचा मी विचारले. मग आमच्या घराकडे इल्लेले, मी सांगले आमच्याकडे कोण नाही पेशंट, पहिल्या घराकडे जाऊच नको, कोण एक घेऊचे ना तपासून, तुमचं वेळ वाया जाऊ नको, घराक जाया. तसे गेले पाटी येतय आणि तवसळे करतय. आज करू तवसळे, उद्या करू बाय पुरणपोळी.
आई आमची बोलान दाखवता पण कधी काय करून घालणार नाही. आणि आज माका वाटाण्याचा सामारा घालतला, माझा उपवास आहे म्हणून. बघूया आम्ही तवसा घेऊन येते जाऊन. आई घालतलं मग करून?
होय.
खरा सांग, तवसळे घालतलं?
होय.
तवसळे कसले असते आई माहिती असते केल्या कसले असतात?
जिरा घालवया, खोबरा घालवया आणि तांदळाच्या पिठात कोलसवया तवसा आणि तवसा पिठार काढूया.
चला तवसळे बघूया. व्हिडिओ तवसळे दाखवूक नाही तर व्हिडिओ अपलोड करूचो नाही. आई तवसळे दाखवतली या. आई दाखवतलं मा व्हिडिओ दाखवतलं माझे तवसे.
होय.
चला तर तवसळे बघूया संध्याकाळी. संध्याकाळी का दुपारी? संध्याकाळी का दुपारी?
खावचोच ना.
अरे बापरे बापरे, माझा उपवास आहे, आताच करू होय. तवसा घेऊनच येते जाऊन मी. चला बाय कर मम्मी, तवसा जाऊ.
चिबुडात ते सगळे लोक नेतात.
चिवड्याचे गोळे करून जाते त्यांचे.
देवा, ही आमचं सगळं गुपित खोलतली या लोक चिबूड चोरून नेतात ते. बघा बघा.
आता चाललंय टेमा.
तेमात चलली या.
तवसा
जातलो <laughs> कोणा सांगते.
तवसा घेऊन येतलय, तवसा किसतलय आणि मग मिक्सराक लायतलय.
आमच्या पावड्यात खूप काय काय होतं, वाली होते, तवशी होती, चिबूड होती. त्यातलं आम्ही किती खालो ताई विचारा किती खालो.
आता दोन काढून आणलेले आहेत, कोणा होय तर नेऊ शकता.
चिबूड घेऊन जाऊ कोणा गोय तर आईच्या म्हणणं म्हणजे आमची आई दिलदार असा. दिलदार आई किती दिलदार हो.
70चे चिवड लोकांनी नेले, मग दोन देऊ काय हो?
70 चिबूड 7च होते.
7 शून्य लावलं आपण.
आता ते आई आई दिलदार आहे म्हणत खूप काय काय बोलता माझी. बघा 70 चिबूड होते घेऊन गेले होते 70 खाली आम्ही थोडेसे आणि थोडे चोरून घेऊन गेले. आता आई तवसा घेऊन येते आणि तवसळे दाखवलेली. बघा रे.
आता हुंडे पण करू घेत.
आई गावचे सगळं येतात, फक्त करून घालून आळसा.
टायमच भेट.
टाइम गावना नाही म्हणून सोडून द्यावा आता.
आता रेडे माझे निमरा होतात.
चला.
पाणी घालू.
कपडे धुवून जाऊया आम्ही. हम चलते हैं. चला तर आपण जाऊया कपडे धुवू. कपड्याची बादली आपण बाहेर ठेवलो तरी बरं कोण बघू ना आपल्या. आपण पंप चार्जिंग एक लावले नाही तर लाईट बघू सांगितले नाही. ग्रीन पेटली तर बंद करू बोलले आहेत. बादली घेऊन आपण चाललो कपडे धुवू आता. का म्हणून दिसत नसतं सावले दिले मी. ओहो, ऑलरेडी कोणतरी कपडे धुता. थोड्या वेळाने जाऊया, बाय. आपण चाललो कपडे धुवूक. जवळ असता ओहळावर जाते मी कपडे धुवूक आता. कदाचित उन्हामुळे तुमका दिसत नसतले. आता दिसतंय जवळ होळ आमचं, त्याच्यामुळे काय लांब जायची गरज नाही असं. तुमका आमचं जाता जाता गोटू पण दाखवतं. ही आमची गवताची कुडी आहे मागे. आय धू धू, मी तुका दाखवते. आई हे बघा रेड. चला माका आता तयारी करूची आहे म्हणून मी इलय पुढे. आई कपडे घेऊन येतले आणि मागून सुकत घालतले. तुमका मग कशी जाता जाता वाडो दाखवू ना, आता वाडो दाखवते. दादू येता पाठून गाडी घेऊन मंदिरात जाऊचा पाया पडाक न्ही. आणि आमचं वाडो बघा किती स्वच्छ हा. पप्पा एकदम स्वच्छ क्लीन क्लीन करतात. ओलो असं म्हणा तसं दिसता, पण शेण वगैरे सगळं पप्पाने फुसले नाही, जसा जमिनीवर सारवतो तसा एकदम. बघा रेड्यांसाठी खूप सेफ्टी आणि खूप इम्पॉर्टंट आमका त्यांच्यासाठी सेफ्टी करणं. गोष्ट दाखवते काय आता बघा तुम्हीच. हे असं कुकी कुकी तू काय करत आहेस बाळा? उन्हात खेळत कुकी. पांढरा मांजूरा बघा काय करता, बघा बघा बघा. कुकी काय करतो तू? ऊन बरं वाटतं काय? अहो माझी सावली इली कुकी. कुकी ना म्हणजे देवपूजा करताना इलेलं म्हणते का टिको लायलंय मी. चला कुकी बाय बाय.
कुकी बाय. चलो कुकीला बाय करूया. खेळ तू. आपण चाललो आता. आपण आता मंदिराकडे जातलो. चला, माझं घर असं. मी घराकडे इलेलो असं आता. पटकन तयारी करतोय, दादूसोबत जाऊचा म्हणून. मंदिरात जाऊन तुमका थंयसरच भेटूया मंदिरात डायरेक्ट. दादू व्हिडिओ वगैरे केले तर बोलतो काय करतोस नवीन ह्या म्हणून. मग आता डायरेक्ट आपण मंदिरात भेटूया. बाय. चला बाय बाय. देवळाकडे जाऊया आता आपण गाडी असून. बिना चपलाच्या उपवास म्हणून. चला चला, तुमका आता दादा दाखवते. दादा मोठी गाडी घेऊन येलो माझो. गाडीन जातलो आता आम्ही. लांब म्हणून गाडीन जातो, नाही तर चालत पण गेलो असतो. चला.
हाय, आम्ही आज चाललोय. आज आमचं भावई मंदिर गोटोस 8 वर्षांनी चालू झालेलं आहे आणि आज आमची त्याच्या दर्शनासाठी मी, गौरी, श्रीरंग, बबलू, मयूर शेठ हे सर्वजण आज दर्शनासाठी चाललोय.
तर अशा प्रकारे आमच्या मित्रांनी नवीन घेतलेली गाडी घेऊन आम्ही आज चाललोय भावाई मंदिरात, भावाई देवीच्या दर्शनाला. सोबत आहे आमची गौरी. युट्यूब चॅनल, नवीन युट्यूब चॅनल चालू केलेला आहे.
नवीन तरी सर्वांनी लाईक, शेअर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सांगा कसं वाटतंय आमचा गोटोस गाव आणि आमचं भावाई मंदिरात दर्शन.
सबस्क्राईब करा.
आणलेली असं देवीसाठी.
त्या फुलावर गेलं का फुल दाखव.
आणि आता आपण अगरबत्ती पण घेणार आहोत वाटेत.
अजून घेऊकच नाही हो.
अगरबत्ती दुकानावर. हे सगळे माझे भाव असत. ह्यो माझो काकाचो झील, ह्यो मामाचो झील, ह्यो माझ्या काकांचो झील, ह्यो मावशीचो झील.
हा, आणि ह्या माका अडेर दाखय. आणि ह्या माका पोरग्या शोधता 2 वर्ष झाली, ह्या 5 साडी लागू होते का?
हो.
पण अजून काय शोधूक नाही हा.
डील आमची झालेली असा 5 साड्यांची.
साडींच्या रागान गाडी घेतली पण साडी काय घेऊची वेळ येऊक नाही अजून.
मेहनत नाही.
कॉमेडी विषय चाललो हा, जरा मनावर घ्यावा. कोणी जर पोरग्या बघितलेला असत तर माझ्या दादाक देवा. 5 साड्याचा प्रश्न.
दादा नाही, सगळे दादा रिकामीच असतात.
हो, हे बघा, ह्यो दादा रिकामी आ, ह्यो दादा रिकामी, ह्याच्यापेक्षा एक मोठा दादा रिकामी आ, ह्यो माझा दादा रिकामी आ, ह्यो लहान आहे का, सांभाळून घ्यावा.
हे काय तुमचा आका बघून द्या बारीकसा ताई म्हणान.
चला, हे बघा. छोटा पॅकेट बडा धमाका बोलता, आपलं पण लग्न करून टाका. बघा, हे दोन माझे मोठे दादा असत. 1, 2, 3, आणखी 4-5 आहेत. माका किती साडी भेटले बघा. बघा, ह्यो भाऊ माझो गोव्याक असता, चांगला कामाक असता, चांगला पोरगे बघा, दिसा बिसा कसं बरं बघा.
साडी आणि
ह्यो दादा पण माझो कामाक असता चांगल्या, दिसा बिसाक बरं असा, बरं पोरगे शोधून देवा.
गेले दिवस राहिले.
दादा पुढे चाललो हा. मयूर आणि ते दोघ जण गाडी लावतात. येतले दादा. दादून काहीतरी आणले ना देवासाठी. चला.
तर मित्रांनो, भावई मातेचं मंदिर गेल्या 8 वर्ष बंद होतं. 8 वर्षांनी यंदाच्या वर्षी सर्व वादविवाद मिटवून पुन्हा नव्या स्वरूपात या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे. आणि यावर्षी सर्वजण घटस्थापनेपासनं या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत लोक. आम्ही पण दर्शनासाठी आलो होतो, दर्शन झालेलं आहे. धन्यवाद.
आता सेल्फी काढता देवीसोबत सेल्फी. 8 वर्षांनी आनंद असा सगळ्यांच्या चेहऱ्यावर. बघा बघा कसं वाटतं 8 वर्षांनी आपल्या देवळात येऊन. 8 वर्षानंतर आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद येलेलो असा. आम्ही मध्ये मध्ये येत होतो जत्रेक, तुळशीच्या लग्नाक. हे आजोबा असत, हे आता इथेच असतात वस्तीक. यांका इथे हे करूचा लागता, रुजवान घातलेला. दादून आमच्या आता देवीकडे काय काय बरं मागितला. देवी आमची बरी आहे, श्रद्धा आमची देवीवर. दादू, कसं वाटतं तुका 8 वर्षांनी देवळात येऊन?
8 वर्षानंतर आमचं देऊळ चालू झालेलं आहे आणि एवढा आनंद होतोय की बस सांगूच शकत नाही.
खूप.
ही सगळ्यांसाठी अभिमानाची आणि खूप आनंदाची गोष्ट आहे.
बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद.
पूर्ववत देवस्थान आमचं चालू झालेलं आहे.
येस, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता तुम्ही 8 वर्षांनी. बघा.
तर आमच्या गावात येणारी कोकणपरी सावंतवाडी इरलोक एसटी याचं आगमन झालेलं आहे.
दुपारची 12ची एसटी.
मयूर याला खाली उतरून एसटी मध्ये बसून घरी पाठवून देणार आहोत. मयूर शेठ,
मयूर शेठ तयार असस का एसटीतून जाऊ?
कोकण
एसटी गेली मयूर.
कोकणपरी.
हा.
एसी फुल करती.
बघा.
थांब थांब, आधी फुल थांब थांब थांब. क्लच एवढा ब्रेक तितकं पण हळू चालावं. आता तुझी गाडी सांग, गाडी स्पीडातच राहतो. क्लच झाल्यानंतर गाडी क्लच झालं का तुझी गाडी न्यूट्रल झालेली असते, लक्षात ठेव.
म्हणजे दोन्हीला एकदम.
हा, म्हणजे हळू, हा, तितके म्हणजे तुझी गाडी तुझ्या ह्याच्यात.
आता आपण घराकडे निघालो आणि आपल्याक वाटतं की आपल्या कोण सपोर्ट करूचे नाही, पण आपल्या माझे हे भाव, हे चारवले माझे भाव असत, ते माका खूप सपोर्ट करू घेते आणि माका वाटलेला की माका हसतले वगैरे, पण नाही हसक.
नाही, माका नाही माहिती, माका आमका नाही रे.
त्यांच्यानी माका बोलान चालान सगळं सपोर्ट केले नाही. त्या दादान पण माका सपोर्ट केले आणि हे बघा खूप सपोर्ट केले आणि माका वाटलं हसतले वगैरे, हसाक नाही. हे भाव बघा.
आमची बहीण व्हिडिओ करता, चॅनल बनवला, तर त्याका तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की.
आणि कमेंट्स करा.
माझ्या भावासाठी तुम्ही ऐका आणि बस करा.
ह्यो लहान भाव माझो, ह्यो आता तुमका दिसतलो मधी मधी व्हिडिओतनी. हे कामाक असतात. ह्यो दादा पण दिसतात मधी मधी व्हिडिओतनी. ह्यो गोव्याक असता आणि ह्यो मुंबईक असता. एका चांगलो प्रसाद भेटलो देवळात, त्याच्यामुळे आता आमका थंडाची पार्टी देता. दादा, आता देऊची लागतली पार्टी.
घेऊया.
चला, भेटूया आम्ही दुकानावरती. शाळेचो पोरगो भेटलो, कॉलेजचो.
अरे, हे बघ किती ऍडजस्ट केलं.
मायरा उतर, मायरा उतर.
दादाने ऍडजस्ट केलेला पूर्णपणे बघा. अरे पण विषय आता गाडी थंडा थांबवण्याचा. चाललो थंडा आणूक.
माझ्या नावावर. मगाशी बबलू कोणाच्या नावावर घेतलं?
मी दिलेलं आहे. मगाशी मी दिलं.
तो नवीन आपण, आमका काहीच भीती वाटत नाही. हे भीती वाटतं काय बसल्यावर?
नाही, नाही.
नाही ना, अजिबात भीती नाही. दादू नवीन आपण, आमका दादूवर खूप विश्वास आहे. विश्वास आहे आमच्या तडो जाऊ देऊ नको.
हो, सगळ्यांना दाखवलं, नवीन पाहुणे.
तोच राऊंड पडत माझो खाली.
दादा चाललो.
ओके.
मलिक सोडू द्या संध्याकाळी. गाडी घेऊन पुढं.
चला, आता परत जागा रिकामी.
तुझ्यासाठी कसं वाटतं? तुमचे सरळ करा.
उतराचा टाइम झालेलो असा आता. तर या, बाय बाय दादा. थांबव आमच्यासाठी गाडी. इकडे आता कपडे वगैरे चेंज करूया आणि जेवण घेऊया. देवळासून इलो, आता थंयसर पडतो. दुपारची आमका झोपाची सवय हा. तर आता मी झोपून उठले, दुपारचं आमका झोपाची जरा सवय हा. आणि चाय पिऊक नाही असे, कारण दूध नव्हतं चाय. आता मी चालले काकाकडे तवसा आणूक. सकाळी आई तुमका बोलली की तवसोय करून देते रे, आता बघूया आई करता काय. चला. तर मी काकाकडसून आमच्या चिबडनच नेलंय, तुमका आमची चिबुडची झाडं दाखवते. चिबुड, चिबडन बोलले मग तुमका समजा हव्या ना, चिबूड म्हणा, चिबूड बोलले परत. हे बघा, हे तवशाचं झाड हा, पण ह्याका एकच तवसा लागलेला, फक्त एक, परत काय लागत नाही. चिबूड नाही असत. कोणतरी आई बोलत होती की चिबूड हरवलेत म्हणा आमचे, कोण चोरून नेले. हे खाली दाखवते तुमका चिबूड. लहान हा अजून चिबूड, अजून असंच बरेच होते व्हायचं, पण ते कोणतरी चोरून नेले. इथे पण एक असा, पाऊस खूप भरलो वरती खूप. हे बघा, इथे एक हा.
हे बघा, आता वाली रवल्यात, तर आता चोरणाऱ्यांका हे पण चोरूक गावतले, ते घेऊन जावं चोरून. चिबूड आमची नेला 70 चोरून. आई बोलली 70 चिबूड चोरीक गेल्यात. होते 7 चिबूड, आईने एक झिरो लावले ना फक्त. काय नाही चलतं आईच्या भाषेत. 70 चिबूड, बाकी काय हे लहान लहान चिबूड असत. चला फिरता फिरता आपल्या आता काकडीच्या झाडावर लक्ष टाकूचो. बोललंय की एकच काकडी लागली यावर्षी. कुठे हा काकडी काय बघूया. पप्पा येतात फिराक रोज, पप्पांका दिसणार नाही कधी, आणत नाही घराकडे येताना काकडी. ओ फोकस, आपल्याक एक काकडी भेटलेली असा, आपण काढूया, नाही तर ती पण चोरी होतली या. नशिबात असा तर घेऊया आपल्यासाठी. आमच्या ताईक आणि काकडी खूप आवडतात. चला बाय बाय. काजीची कलमानी बघा आमची. आता मी जाते घराकडे.
फोनची क्लिअरिटी बरी आहे.
हे काकाचा चेडू आहे माझ्या बघा.
काय बघता?
आणि फायनली आमका तवसा भेटला, मोठा भेटला, थोडं छोटा होय होता पण नाही होता. या भेटला म्हणा काम झाला, चिपूट पकडल्यान. आपलो ड्रेस घेऊन येता टेलरकडे, जरा सस्ता टेलर, टेलर सस्ता हा. येऊ बघा, खूप दिवसांनी येला काळा.
हो, तू गोरा मी काळा.
येस, मी पण काळा. चला आईचं जर पारो चढतलो, पळया पटपट तवसा घेऊन.
ब्लॉग बनवते तू?
स्ट्रगल, ड्रेसासाठी स्ट्रगल करताना.
वांदे केल्यान माझे वांदे. क्या तू टेलर बनेगा भाई?
ये देखो क्या बोल रही है मेरे को.
देखो ये क्या कर दिया मेरा.
थोडा बिंडर मारशी.
मोरत एका बाजूक जाईन. सुयेन मारे. क्या ये?
फ्लिपकार्ट. फ्लिपकार्ट.
लोक म्हणते काय करताय?
मार.
दोऱ्याची पण अवस्था काय झाली.
हे ना लावूया.
रेड्यांकाच लागेल मळणी कर.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Success हो गया, चलते हैं, दोबारा नहीं आएंगे.
आणि लाईट नव्हती संध्याकाळी, नंतर लाईट इली या. आई जेवता, आई जेवण दे. चला बाय. जेवण चालू आहे. मी आता भांडी वगैरे घासते आणि झोपाक जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे त्यामुळे समजून घ्या. Thank you so much for watching. Bye.